आज आपण करूया सात्विक Prasadacha Sheera. मऊ लुसलुशीत कापसाप्रमाणे तोंडात टाकताच विरघळणारा प्रसाद. प्रसाद सकाळी लवकर जरी केला तरी संध्याकाळपर्यंत आहे तसाच राहतो. प्रसाद करताना सर्व प्रमाण सव्वाच्या प्रमाणात घ्यायचे. योग्य प्रमाणात प्रसाद केल्यास प्रसाद फळफळीत होत नाही किंवा चिकट होत नाही.
आज आपण प्रसादासाठी शिरा बनवूयात. तर त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. हे साहित्य मी सव्वा वाटीच्या प्रमाणात घेतलेलं आहे. तर ही घरगुती वाटी आहे, या वाटीने सर्व साहित्य सव्वा वाटी घेतलेलं आहे. तर Prasadacha Sheera करताना आपण सव्वाच्या प्रमाणात प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे 1.25 किलो, 125 ग्रॅम, सव्वा वाटी, सव्वा पेला, तुम्हाला जितकं पाहिजे ते घ्यायचं, पण सव्वाच्या प्रमाणात प्रमाण घ्यायचं आहे. तर हा रवा घेतलेला आहे सव्वा वाटी. तर रवा घेताना हा जाड पण घ्यायचा नाही आणि बारीक पण घ्यायचा, 0 नंबरचा पण घ्यायचा नाही आणि मोठा असतो तो पण घ्यायचा नाही, मधला रवा घ्यायचा. मोठा रवा असला तर थोडासा शिरा फळफळीत होतो आणि बारीक असला तर चांगला फुलत नाही, यासाठी मध्यम रवा घ्यायचा. साजूक तूप घेतलेलं आहे, हे पण सव्वा वाटी घेतलेलं आहे. दूध घेतलेलं आहे सव्वा वाटी आणि पाणी घेतलेलं आहे सव्वा वाटी. दूध पाणी एकत्र मिक्स करायचं आणि उकळायचं आहे. आता हे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, मनुका घेतलेले आहेत, काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि एक केळ घेतलेलं आहे. हे केळ पिकलेलं घ्यायचं म्हणजे शिऱ्यामध्ये व्यवस्थित स्मॅश होतं. दूध घेताना शक्यतो गाईचं घ्यायचं, प्रसादासाठी गाईचं दूध वापरलं जातं. तुम्ही मग तुमच्याकडे नसेल तर म्हशीचं वापरा. त्याशिवाय आपल्याला सव्वा वाटी साखर लागणार आहे. रवा टाकून घेऊया सुरुवातीला. आता तूप टाकूया. तूप थोडं थोडं लागेल तसं टाकूया, एकदम तूप टाकायला नको. आता सुरुवातीला मी अर्धी वाटीपेक्षा जास्त घालते, उरलेलं थोडं नंतर घालूया. आणि तूप वितळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित प्रमाण येतं त्याचं. मंद आचेवर रवा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं. एकदम तूप न घालता मी थोडं थोडं घालत राहिलेले आहे. जसजसा रवा भाजेल तसं तसं थोडं थोडं तूप घालत राहायचं. आता सव्वा वाटी तूप आहे, रवा भाजत जाईल तसं तसं तूप घालत जायचं. रवा जसजसा भाजत जाईल तस तसा फुलत जातो आणि थोडासा पांढरट रंग येतो फुलल्यानंतर रव्याचा. थोडंसं तूप टाकून घेऊया. आता तूप थोडं थोडं टाकत राहायचं म्हणजे रवा भाजत राहतो आणि आपला Prasadacha Sheera आहे तो एकदम दाणेदार होतो. आता उरलेलं सर्व तूप मी घालून घेते ह्याच्यामध्ये. आता व्यवस्थित भाजून घेऊया. निम्म्यापेक्षा जास्त रवा भाजलेला आहे. आता रवा जसजसा भाजल तसं रवा तूप सोडून देतो, त्यावरून ओळखायचं की आपला रवा भाजलेला आहे आणि रंग पण रव्याचा थोडा बदलतो. साधारण गुलाबी रंग आला की रवा भाजलेला आहे असं समजायचं. आता खूप जास्त पण रवा भाजायचा नाही, खूप जास्त रवा भाजला तर आपला Prasadacha Sheera आहे तो फळफळीत होतो एकदम आणि कच्चा राहिला तर चिकट होतो. रवा छान फुललेला आहे, गुलाबी रंग आलेला आहे, रवा व्यवस्थित भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण केळ टाकूया. केळ एकदम बारीक कापून घ्यायचा. ज्यावेळी आपण केळ टाकणार आहे त्याच वेळी कापायचं आणि एकदम बारीक कापायचं म्हणजे व्यवस्थित स्मॅश होतं. असं थोडंसं दाबून दाबून रव्याबरोबर स्मॅश करून घ्यायचं. आणि केळ जर वरून टाकलं तर केळ काळं पडतं आणि प्रसादामध्ये काळं केळ तसंच दिसतं. त्यासाठी आपण रवा भाजला की लगेच केळ टाकून घ्यायचं. अशाप्रमाणे स्मॅश करून घेऊया. केळाचा सुगंध प्रसादामध्ये व्यवस्थित उतरेल. 1-2 मिनिट परतूया. रवा भाजण्यासाठी मला 5 ते 6 मिनिट लागलेले आहेत. मध्यम आचेवर रवा भाजून घेतला. त्याच्यानंतर केळ 1 मिनिटभर परतलेला आहे. आता आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊया.
बदाम आणि काजूचे काप सुरुवातीला टाकूया आणि 1 मिनिटभर परतून घेऊया. आता तूप गरम आहे आणि रवा पण गरम आहे. रव्याच्या उष्णतेने हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजले जातात. बदामाचे काजूचे थोडेसे तुकडे करून घ्यायचे म्हणजे चांगले भाजतात. ड्रायफ्रूट्स परतलेले आहेत व्यवस्थित. आता हे बेदाणे घालून घेऊया. त्याचबरोबर दूध आणि पाणी एकत्र गरम करून मी तापण्यासाठी ठेवलेलं आहे. एकदम उकळून घ्यायचं दूध आणि पाणी एकत्र करून. आता बेदाणे सगळ्यात शेवटी घालायचे, ते करपतात लगेच. त्याला थोडीशी उष्णता लागली तरी चालेल म्हणून अगदी शेवटी घातलेले आहेत मी. पुन्हा एकदा 1 मिनिटभर परतून घेऊया सर्व. दूध एकदम खळखळीत उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये घालून घेऊया. तर दूध घातल्यानंतर गॅस मोठा करायचा. सर्व दूध घातलेलं आहे. दूध एकदम उकळतं घालायचं म्हणजे व्यवस्थित शिरा होतो. मिक्स करून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि आपला रवा थोडासा शिजायला देऊया. 1-2 मिनिट झाकण ठेवूया. 3 मिनिटानंतर झाकण काढूया. रवा एकदम मऊ मोकळा झालेला आहे, चिकट अजिबात नाही झालेला आणि शिजलेला पण आहे व्यवस्थित. आता आपण साखर टाकून घेऊया आणि वेलची पावडर टाकून घेऊया. साखरेबरोबर वेलची वाटलेली आहे. आता मिक्स करूया. आता साखरेला थोडंसं पाणी सुटतं उष्णतेमुळे. साखर विरघळायला 1-2 मिनिट लागतील. आणि साखर खूप शिजवायची नाही. साखर शिजली तर साखरेचा पाक बनतो आणि आपला प्रसादाच्या शिऱ्याला थोडीशी तार आल्यासारखी होईल पाकाची, त्यामुळे खूप जास्त साखर शिजवायची नाही. साखर विरघळल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. साखर व्यवस्थित मिक्स करायची. पुन्हा 1-2 मिनिट झाकण ठेवायचं म्हणजे आपला एकदम परफेक्ट Prasadacha Sheera तयार होतो. साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि एकत्र व्यवस्थित मिक्स केलेले आहे. तर 1-2 मिनिटच फक्त झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया. साखर व्यवस्थित मुरलेली आहे आणि आपला Prasadacha Sheera तयार आहे. एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखा आपला शिरा तयार झालेला आहे. आणि आपण तूप घातलेलं आहे त्यामुळे हा तुम्ही सकाळी जरी करून ठेवला तरी संध्याकाळपर्यंत व्यवस्थित मऊ राहतो आणि गुठळ्या पण होत नाहीत. अगदी छान आपला Prasadacha Sheera तयार झालेला आहे. प्रसाद थंड झालेला आहे. सगळ्यात शेवटी आपण तुळशीपत्र ठेवूया. तयार आहे आपला मऊ लुसलुशीत Prasadacha Sheera.